की गुडघे बदलण्याची घाई करण्याची आवश्यकता नाही, कारण एकदा बदललात की जो ओरिजिनल आहे तो ओरिजिनल स्वरूपात तुम्हाला मिळत नाही. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. काही जणांचा प्रश्न आहे की आमचा गुडघा बदलायची शस्त्रक्रिया डॉक्टरनी सांगितलंय, आम्ही गुडघा बदलून घेऊ का? गुडघा बदलण्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. नवीन टेक्नॉलॉजीला सामोरं जाताना आपल्याला या शस्त्रक्रियांचा आधार घ्यावाच लागेल. आयुर्वेदामध्ये सुद्धा शस्त्रक्रिया सांगितलेल्याच आहेत, परंतु एकदम तडकाफडकी निर्णय घेऊन आता आपल्याला गुडघा बदलायलाच हवा या निर्णयाला घाईघाई करून येऊ नका. का नको? तर एकदा गुडघा बदलला की तो पुन्हा तुम्हाला ओरिजिनल स्वरूपात मिळणं शक्य नाही. बरं, गुडघा का बदलावा लागतो त्याचा एक थोडासा विचार करू. सगळ्यात पहिली गोष्ट, त्या सांध्यांमधलं वंगण कमी झालेलं असतं आणि ते भरता येत नाही, ही त्या ॲलोपॅथीमधली एक मोठी मेख आहे, एक त्रुटी आहे, तो एक मोठा दोष आहे की त्यांना रिप्लेस it by in आहार असं नाही करता येत. जेवणातनं भरा अशी ही संकल्पना त्यांच्याकडे नाही आहे, कारण त्यांच्याकडचं डायटिशियन थोडंसं वेगळं आहे. त्यामुळे आयुर्वेदाचा विचार त्याच्यात असा आहे की आहारामधनं जर तुम्हाला काही सप्लिमेंट्स देता आली तर तिथलं वंगण वाढवता येऊ शकतं आणि मग तुमचं हे ऑपरेशन टळू शकतं. काही उपाय सांगून टाकतो, म्हणजे ज्यांच्या सांध्यांमधनं आवाज येत आहेत खटखट खटखट, हे आवाज आपण टाळू शकतो. त्याला काही लेप लावू शकतो. आयुर्वेदामध्ये लेपन चिकित्सा नावाची एक चिकित्सा आहे, अतिशय चांगली चिकित्सा आहे ही. ज्या झाडांना निर्यास असतो, ज्या झाडांना डिंक बाहेर पडतो, अशा झाडांचे निर्यास वैद्यांच्या सल्ल्यानुसार वापरायचे, ज्याच्यामध्ये आपण खाण्याचा डिंक वापरू शकतो किंवा गुग्गुळ नावाचा एक कल्प आहे तो वापरू शकतो. आयुर्वेदात गुग्गुळापासून तयार केलेल्या अनेक गोळ्या असतात, त्या गोळ्या उगाळून वापरल्या तरी चालतात. तसे ज्याच्यामध्ये योगराज गुग्गुळ आहे, अमृता गुग्गुळ आहे किंवा गोक्षुरादी गुग्गुळ आहे, कैशोर गुग्गुळ आहे, ह्या गोळ्या देखील उगाळून गुडघ्याला वर्ण लावण्यासाठी सुद्धा श्रेष्ठ आहेत आणि मी त्याचा उपयोग करून घेतो. शोथर लेप नावाचा एक लेप आहे, दशांग लेप नावाचा एक लेप आहे, हे लावू शकतो. घरगुती औषधांमध्ये वेखंड आहे, जायफळ आहे, रक्तचंदन आहे, सुंठ आहे, आलं आहे, या औषधांचे लेपसुद्धा आपण युक्तीने वापरू शकतो. हे मात्र उगाळायचे आणि मग लावायचे. त्यांच्या पावडरी एकत्र करून त्या गरम पाण्यातनं तेवढा रिझल्ट येत नाही. मर्दनम गुणवर्धनम, जेवढा तुम्ही ते औषध घासणार तेवढा त्याचा गुण वाढत जाणार. चंदनाला नुसत्या लाकडाला वास येत नाही, जेव्हा तुम्ही उगाळताना तेव्हा त्याचा वास आणखीन फुलत जातो, दरवळत जातो. त्यामुळे हे रक्तचंदन आहे, जायफळ आहे, मसाल्यामधलं दालचिनी आहे, लवंग आहे, मिरी आहे, ही सगळी थोडीशी उष्ण स्वरूपाची जी द्रव्य असतात ही द्रव्य खूप चांगलं काम करतात. थोडंसं हॉट इन्फ्लमेशन जिथे होतं निर्माण, रक्तपुरवठा तिथला वाढवला जातो आणि तिथलं सर्क्युलेशन वाढल्यामुळे स्नेहद्रव्य त्या गुडघ्यापर्यंत यायला मदत होत असते. आणि म्हणून असा लेप लावण्यापूर्वीसुद्धा एकदा गरम गरम पाण्याने शेकून घ्यायचा सगळा सांधा. सांध्याला जरा मोकळं करायचं, हात फिरवायचा, उलट सुलट सुलट उलट. साधं तेल जरी घेतलं, आपलं खोबरेल तेल घेतलं, तीळ तेल घेतलं, शेंगतेल घेतलं आणि जरा हळूवार मसाज करायचा. नंतर वर कडकडीत पाणी घालून त्याला शेकून घ्यायचं सगळं, म्हणजे सर्क्युलेशन तिथलं वाढतं. आणि नंतर तो पाण्याचा भाग असेल तो सगळा पुसायचा आणि मग वर लेप लावायचे आणि बांधून ठेवायचा. लेप लावण्यापूर्वीसुद्धा हा लेप उगाळलेला लेप जरा गरम करून घेतला तर अधिक चांगलं. म्हणजे एखादी गोळी समजा आपण उगाळली आणि तर ती लोखंडी कढईमध्ये घ्यायची आणि त्याला एक खतखत काढायचा. याला खता असा सुद्धा नाव ठेवलेलं आहे. लोखंडी कढईमध्ये घेऊन गॅसवर तो लेप गरम करायचा, बोटानं कितपत गरम झालंय बघायचं आणि त्या विशिष्ट सांध्याला तो लेप लावायचा. आणि लेप लावल्यानंतर लगेच त्याच्यावर कापूस किंवा कापड घालू नका, कारण तो जो लेप आहे त्याच्यातला ओलेपणा जो आहे हा सांध्यांमध्ये शोषला गेला पाहिजे. वरनं जर तुम्ही कापड किंवा कापूस लावला तर तो त्या कापसामध्ये किंवा कापडामध्ये शोषला जाईल. मग ते तसंच्या तसं राहण्यासाठी एखादं पान घ्यायचं आणि आपण ते जास्वंदीचं पान घेऊ शकतो, एरंडाचं घेऊ शकतो, कापसाचं घेऊ शकतो, केळीचं पानसुद्धा घेऊ शकतो, जांभळाचं पान घेऊ शकतो. आकाराने जरा मोठं असलेलं पान जरा गॅसवर गरम करून घ्यायचं आणि आपल्याला हवं असेल तसं ते वळवून त्याच्यावर एक हलकं कापड बांधून टाकायचं. साधारणपणे 1-2 तास हा लेप ठेवला की तो लेप वाळतो. ऋतूनुसार सुद्धा लेप कमी जास्त वेळा वाळू शकतो. लेप वाळल्यानंतर तो काढून टाकायचा, मग त्याचा औषधी गुण संपतो. पुन्हा लेप लावला तरी चालतो. असा दिवसातनं किमान एक 2 ते 3 वेळा लेप लावा, तुम्हाला चमत्कार झाल्यासारखे परिणाम दिसतील. आत्ताच कालच एका माझ्या रुग्णेचा मला मेसेज आला आहे की 8 वर्ष तिला सांधा दुखत होता, ऑपरेशनचा सल्ला दिलेला होता, अजिबात तिला आधार दिल्याशिवाय पाय असाच्या असा सुद्धा टाकू शकत नव्हती. तिला मी फक्त आल्याचा लेप लावायला सांगितला. बाजारातनं आलं आणायचं, एवढ्या पंजा एवढं 2 भाग करायचे, मिक्सरला लावायचं पाणी न घालता, आणि ती जी आल्याची चटणी आहे ती या गुडघ्याच्या भोवती नुसती थापून ठेवायची. एखादं फडकं गुंडाळून ठेवायचं, एक तासभर तो लेप, तासभर सुद्धा नाही होत जमत, अर्ध्या तासामध्ये प्रचंड आग व्हायला सुरुवात होते. प्रत्यक्ष अग्नीच आहे तो आलं म्हणजे. परंतु ह्या आल्याचा लेप लावल्यामुळे काय होतं नेमकं, तर तिथलं सर्क्युलेशन वाढतं, रक्तपुरवठा वाढतो आणि रक्तपुरवठा वाढल्यानंतर तिथे येणारा सप्लाय जो आहे सगळ्या पौष्टिक पदार्थांचा, स्निग्ध पदार्थांचा, वेदनाशामक एन्झाईम्सचा, तो तिथला वाढतो आणि मग तिथल्या वेदना कमी व्हायला मदत होतात. 2 महिन्यापूर्वी उपाय सांगितलेला, तिने प्रामाणिकपणे 2 महिने उपाय केला आणि कालच मला तिचा एक लेखी मेसेज आला आहे की डॉक्टर तुमचे खूप उपकार आणि तुमच्यामुळे माझं हे ऑपरेशन टळलं आणि मी आज जिनेसुद्धा वर खाली करू शकते, जिथे मला पेन किलर 8 वर्ष खाऊन, स्टिरॉइड खाऊनसुद्धा काही फरक पडला नव्हता, तिथे तुमच्या आल्याने आणि तुमच्या 2-4 औषधाने चांगला फरक पडला. हा फरक पडण्याचं कारण काय, ह्याची 3-4 कारणं असू शकतात. कदाचित तिचं नशीब चांगलं असेल, मी बोलाफुलाला गाठ पडली, आल्याने गुण आला, असंही होऊ शकतं. आता प्रत्येकाला आलं लावून गुण पडेलच आणि ऑपरेशन टळेलच असंही नाही. त्यासाठी तुम्हाला रुग्णाची तपासणी, स्वतःची प्रकृती, असलेले ऋतू, स्वतःला काय सात्म्य असात्म्य आहेत ते, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतो. पण एवढं नक्की सांगू शकेन की गुडघे बदलण्याची घाई करण्याची आवश्यकता नाही, कारण एकदा बदललात की जो ओरिजिनल आहे तो ओरिजिनल स्वरूपात तुम्हाला मिळत नाही. त्यातलं वंगण वाढवण्यासाठी जेवणात तेल तूप भरपूर वापरा. गोड पदार्थ खाल्ल्याशिवाय वंगणाची निर्मितीच होऊ शकणार नाही आहे. गोड पदार्थ थोडासा हात सैल सोडून खायचं, मग तिथे डायबिटीस आणि कोलेस्ट्रॉलचा विचार अजिबात करायचा नाही. आपल्याला जे आयुष्य मिळालं हे एकदाच मिळालेलं आहे. आणि मला असं सांगा, कुठच्या जनावरांना, कुठच्या पशुपक्ष्यांना संधिवात झालाय बघितलंय तुम्ही? असा कावळा लंगडत वगैरे चालतोय, कबूतर खुरडत खुरडत चालतोय, नाही हो. कुठच्याही पशुपक्ष्यांना निसर्गातल्या ते आजारी नाही आहेत. निसर्गामध्ये हे सगळे आपण शूट करतोय का? कारण निसर्गाशी जवळीक आयुर्वेदाची आहे. आणि म्हणून ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्यापेक्षा अशा मोकळ्या नॅचरल हवेमध्ये या, निसर्गाचा आनंद घ्या, निसर्गाकडे डोळे उघडून बघा, निसर्ग काय सांगतोय ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. तो शिकवतोय, आपली शिकायची फक्त तयारी पाहिजे. ऑपरेशन पण टळू शकतं. धन्यवाद.